शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 2 ऑगस्ट 2025. तर आज आपण आजचे बाजारभाव जाणून घेणार आहोत या बारामती मार्केटचे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता तुम्ही. कोथिंबीर 600 ते 700 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी मुळा बघू शकता, 10 ते 12 रुपयेप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर या ठिकाणी मेथी बघू शकता तुम्ही, 13 ते 15 रुपयेप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. हे बघू शकता तुम्ही.
ए 20 किलो दे दो इनको, 20 किलो, 20 किलो करा यांना. एका पिशवीत टाका अजून 20 किलो.
त्याचबरोबर पालक बघू शकता, 6 रुपयेप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बघू शकता तुम्ही, 200 रुपये बॅगप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता तुम्ही, 300 रुपयांपासून ते 600 रुपयापर्यंत आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता, 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी शापू बघू शकता, 4 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. करडई बघू शकता, हे 5 रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते करडई. मित्रांनो, भेंडी बघू शकता, या ठिकाणी 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर भोपळा बघू शकता, 100 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, 100 रुपयाला बॅग. मित्रांनो, कोबी बघू शकता, 200 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, राजमा बघू शकता, या ठिकाणी 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, कारलं बघू शकता, 40 रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, पावटा बघू शकता, 50 रुपये किलो प्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर घेवडा बघू शकता, हा सुद्धा 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता, 18 ते 19 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. कांदा कसा आहे?
10 रुपये बसलं तर 14 रुपये, एकदम VIP असलं तर 15 रुपये.
10 पासून 15 पर्यंत कांदा बघायला मिळतोय आपल्याला या ठिकाणी, हे बघू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी पेरू बघू शकता 20 पासून 35 पर्यंत, 20 रुपयापासून ते 35 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता 80 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, मोसंबी बघू शकता 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, सफरचंद बघू शकता 3300 रुपये पेटीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता 80 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता 60 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता तुम्ही, ही 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा बघू शकता 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, गवार बघू शकता 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, ही चिगळ भाजी बघू शकता तुम्ही 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळते, 20 ते 25. मित्रांनो, हे वांग बघू शकता तुम्ही 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, बीट बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे बघायला मिळते. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी 40 ते 45 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, ही मिरची बघू शकता तुम्ही या ठिकाणी 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर कारलं बघू शकता 35 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता तुम्ही ही 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी राजमा बघू शकता 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर काळा घेवडा बघू शकता 80 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, लिंबू बघू शकता या ठिकाणी 20 पासून 25 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतोय, 20 पासून 25 पर्यंत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हा आहे बारामतीचा बाजार.
मित्रांनो, या ठिकाणी आलं बघू शकता तुम्ही, <clears throat> 20 पासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते. 20 रुपयांपासून ते 50 रुपयापर्यंत. त्याचबरोबर हा भोपळा बघू शकता, 10 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी चवळी बघू शकता, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता, 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे बघू शकता.
राम.
हो, जय श्रीराम. काय म्हणताय, कसा आहे आजचा बाजार भाव?
3 रुपये मेथी, 3 रुपये शापू, 2 रुपये कोथिंबीर.
हा बर, 2 रुपये कोथिंबीर, बरोबर आहे का?
चांगल्या कोथिंबीरीचा बाजार 5 आहे.
हा,
चांगल्या मेथीचा बाजार 7 रुपये.
बर, चांगल्या मेथीला 7 रुपये.
चांगली मेथी बाजार 7 रुपये चाललाय.
ओके,
7 रुपयाने विकतीये.
7 रुपये.
एक नंबर माल आहे.
हा हा हा,
7 रुपयाच्या पुढे काही विकत नाही. 7 रुपये बाजार.
बरोबर आहे ना. चांगल्या म्हणजे मालाला बरोबर बरोबर.
चांगल्या मालाची किंमत 7 रुपये.
हे बघू शकता मित्रांनो, हे आहे बारामतीचा मार्केट. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत, शेतकऱ्यांबरोबर व्यापारी सुद्धा आहेत. तर आपण शेतकऱ्याला विचारणार आहे की त्यांनी जी मेथी आणली होती ती कशी गेली. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्ते. आप्पा सुवायाळ. आप्पा सुवायाळ.
गाव?
हो, आटपाडा.
बर, कशी गेली मेथी?
6 रुपये.
किती आणली होती?
100 कॅरेट.
बर, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपले इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.